तुम्ही बघू शकता मित्रांनो, लग्न मंडपामध्ये भरपूर असं पाणी बघा, दारामध्ये पूर्ण असं पाणी साठलेले मित्रांनो. बघा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे किती पाणी साठलेले. बघा, तुम्ही बघू शकतात मित्रांनो, पूर्ण मंडप ओला झालेला आहे. बघा, लहान मुलं आजी पाण्यामध्ये ह्या साईडला आलेली आहे आजी. बघा, पाण्यामधून भरपूर असं पावसाचं पाणी लग्न मंडपामध्ये साठलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकतात मित्रांनो, ह्या जे पाणी आहे पावसाचं पाणी बघा. आणि पाऊसही इतकं खतरनाक झालेला का हो, जेणेकरून मंडप बिंडप फाटलेलं नाही, त्यामुळे ते तेवढं तरी चांगलं आहे. मंडप फाटलेलं नाहीत, नुकसान बिस्कान मंडपाची झाली नाही. पण मग दारात भरपूर असे लग्न मंडपामध्ये पाणी साठलेलं आहे, साठलेला होता. बघा मित्रांनो, अशा प्रकारे साठलेला आहे. बघा, न व हळद लावण्यासाठी माणसं आलेली बघा, तीसुद्धा फार हे झालेले आहेत. बघा, इकडे खोदायचं काम, पाणी काढण्याचं काम चालू आहे इकडे. बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, पाणी दारातून बाहेर काढण्याचं काम चालू आहे या साईडला. बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण असं मंडपाच्या दारात पाणी. बघा, इकडे खोदणी काम कसं चालू आहे. आजीसुद्धा मदत आलेली आहेत बघा आपल्या व्हिडिओ काढताना. तिला वाटलं मी पण व्हिडिओ दिसले पाहिजे, त्याच्यामुळे ते आजीसुद्धा म्हणते माझ्याकडे फिरवा नाही का कॅमेरा. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, भरपूर असा लग्न मंडपामध्ये पाणी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खोदायचं काम कशा प्रकारे पाणी दारातून काढण्यासाठी, कारण संध्याकाळचं आहेरांचा कार्यक्रम असतो मित्रांनो. जिथे नवरदेवचं घर आहे ते दारात आहेर बसतात, त्यासाठी या पाण्याचा काढण्याचा जुगाड चाललेली आहे. पाणी काढल्यानंतर मग कोरडं होऊ शकते, म्हणजे मग तिथं जेणेकरून आहेर बसवले जातील म्हणजे दारामध्ये. बघा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, पूर्ण असं ते पाणी काढायला लागलेले आहेत. त्याआधी बघा इकडे मित्रांनो, हे बघा किती पाणी निघालेले बघा, थोडं थोडं पाणी कमी होत चाललेले. लहान मुलांची काही वेगळीच मजा बघा मित्रांनो, कशा प्रकारे लहान मुलं पाण्यामध्ये खेळतात बघा. बघा, पाहू शकतात लहान मुलं पाण्यामध्ये कसे आनंद घेतात, लग्नाला आलेले आहेत त्याच्यामुळे. बघा, हे बघा, पाहू शकतात मित्रांनो अशा प्रकारे. जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद. असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या.